नमस्कार, मी सोनाली, इथं सोनाली लाईफस्टाईलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करत आहे. आणि आजचा ब्लॉगचा विशेष आहे अनुश्रीचं ॲडमिशन. सोमवार ते शुक्रवार आमचं ऑफिस होतं, त्यामुळे आम्ही दोघंही बिझी होतो. आणि आज हिचे पप्पा म्हणजेच विलास हे मार्केटमध्ये गेले आहे, कारण की तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना की घराचं फर्निचर चालू आहे आता फुल प्रमाणात. आणि या सगळ्याच गोष्टीमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनुश्रीचं ॲडमिशन. सो कारण की ती आता जाणार आहे फर्स्टला. कितीला जाणार आहे?
फर्स्टला.
हां, तो फ फर्स्टला जाणार आहे. तर आम्हाला सगळ्यांना तेच टेन्शन आले, कारण की दहा ते पंधरा अशा आम्ही स्कूल बघितल्या ज्याचं ॲडमिशन कम्प्लिटली फुल झालं आहे. आता मुद्दा असा आहे ना की ह्या वाढत्या महागाईमध्ये आत्ताच्या शिक्षण पद्धतीमध्ये इतकं ड्रास्टिक चेंज झालं आहे. आम्ही त्याच्यातून पाच स्कूल निवडल्या, त्यामध्ये त्यांचे ॲडमिशन आणि डोनेशन हे जवळपास एखाद्याचं वर्षाचं पॅकेज असेल एवढं आहे. म्हणजे शिक्षण पद्धत तर आहेच, मी हे नाही म्हणत की शिक्षण पद्धत वाढत्या काळानुसार बदलतीये, कारण की आता तिला ज्या गोष्टी टेक्नॉलॉजीच्या गोष्टी इंजिनिअरिंगच्या ज्या आता येत आहेत त्या तिला पहिलीला भेटत आहेत, जसं की A I, German language, French language, computer language, Java, ह्या सगळ्या त्यांना फर्स्टला देण्याचं त्यांनी सांगितलं त्यांच्या सिलेबसमध्ये. पण कुठेतरी असं वाटतंय की आमच्या जमान्यामध्ये जेवढं पैसे त्यांच्या पहिलीला लागत आहे तेवढंच आम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. सो एक खूपच मोठा एक गॅप, म्हणजे जनरेशन गॅप तर आहेच, पण एक एज्युकेशन गॅप किती मोठा वाढत चालला आहे. तर कशामुळे? वाढत्या महागाईमुळे का सिटी आहे, मेट्रो सिटी आहे म्हणून, की नेमकं काय कारण आहे? मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि दुसरी ही गोष्ट की आजकालचं हे जे मॉडर्न एज्युकेशन वाढत चाललं आहे हे खरंच योग्य दिशेने चाललं आहे का, मला हेही तुम्ही सांगा. कारण की इथं कोणत्याही शाळेमध्ये टाकलं तरी दीड लाखाच्या वर डोनेशन प्लस डोनेशन सगळं ॲडमिशन आहे. सो आमच्यासारखे मिडल क्लास फॅमिलीला मुलांना वाढवणं, त्यांचं पार ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण करणं म्हणजे तुम्ही विचार करा प्रत्येक वर्षाचे दीड दोन लाख रुपये ते तर जातच, त्यानंतर इतरचा ख इतर खर्च म्हणजे बाहेरून एक्सपान्सी वेगळेच, म्हणजे मुलांचं एज्युकेशनचा खर्च किती वाढत चालला आहे. आणि लोकांची वैचारिक पातळी तर अशी झाली की आय टीवाल्या लोकांना खूप पेमेंट असतं. आता हे आय टीवाल्या पेमेंट कशा प्रकारे डिवाइड होतं हेही बघा तुम्ही. खर्च अफाट आहे. साधी जरी स्कूल बघितली मी घराच्या डिस्टन्सच्या जवळ तरी तिलाही डोनेशन फक्त मुद्दा हा आहे की आत्ताच ह्या जनरेशनचं एज्युकेशन सिस्टम हे खरंच चांगलं आहे का, की निव्वळ फक्त बिझनेस चालू झाला आहे.
आता तसंच म्हणायला गेलं तर तुम्ही कोणत्याही जरी शाळेत टाकलं तरी एटी पर्सेंट अभ्यास हा आम्हाला घरीच घ्यावा लागतो, कारण की हे पहिल्यापासूनच आहे. जर आपण मुलांचा अभ्यास घरी नाहीच घेतला आणि नुसतंच त्यांना पाठवत गेलं तर त्या पैशाचं किंवा त्यांना टाकल्याचं काही चीज होत नाही. हेही एक मुद्दा आहे. सो आम्ही आमचा पुरेपूर वेळ तिला देण्याचा प्रयत्न तर करतोच, पण तेच म्हणते की ह्या मॉडर्न जे एज्युकेशन आहे ज्याच्यामध्ये तिला ए आय भेटतं आहे, जर्मन भेटतं आहे, फ्रेंच भेटतं आहे, सो मग मराठी कुठे राहते आपली मराठी? आमचं प्रिपेअर होतं की मराठीही पाहिजे. मराठी एज्युकेशनमध्ये अ आई, आपलं मराठी लँग्वेज कुठं दबत चालली आहे, हेही आम्हाला एक आमचा एक काल आमचं थोडंसं डिस्कशन झालं. सो तुम्हाला हे माझे मुद्दे कितपत योग्य वाटते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आणि नक्कीच सांगा की नेमकं मुलांसाठी कशा प्रकारचे एज्युकेशन त्यांना आपण द्यायला पाहिजे. सर, तुमच्याकडे काही आयडिया असेल तर नक्कीच सांगा. आमचा आता दादू उठला आहे.
सो तुमचं या एज्युकेशन सिस्टमवर काय मत आहे मला नक्कीच सांगा. भेटूया परत नवीन ब्लॉगसहित नवीन वेळेवर. ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं असेल किंवा फर्स्ट टाईम हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू परत, बाय.